देहविक्री व्यवसाय सुरू असलेल्या बंगल्यावर स्थानिक गुन्हे शाखेची रेड. बंगला मालक संजय चौधरी यासह एकूण गुजरात राज्यातील 11 इसम उपनगर पोलिसांच्या ताब्यात. उपनगर पोलीस ठाणे हद्दीतील नंदुरबार ते निझर रोड दरम्यान असणाऱ्या या लाल त्रिकोणी बंगल्यामध्ये देहविक्री व्यवसाय सुरू असल्याची गोपनीय माहिती स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्री हेमंत पाटील यांना मिळाली. त्या अन्वये जिल्हा पोलीस अधीक्षक श्री श्रवण दत्त एस यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हा शाखेचे पोलीस निरीक्षक हेमंत पाटील व उपनगर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संजोग बच्छाव यांच्यासह स्टाफ अशांनी नंदुरबार निझर रोडवरील कल्याणी रेसिडेन्सीच्या पुढे काही अंतरावर असलेल्या लाल त्रिकोणी बंगल्याजवळ गेले असता तेथे बंगला क्रमांक 2 मध्ये काही संशयित हालचाली दिसल्याने तेथे रात्रीच्या सुमारास छापा टाकला असता सदर ठिकाणी स्वमालकीच्या बंगल्यात देहविक्री व्यवसाय चालविणारे मालक चालक संजय ब्रिजलाल चौधरी, वय 49 वर्ष, राहणार प्लॉट नंबर 43, जयसमाधी नगर, नंदुरबार, त्यांच्यासह ग्राहक 2 धर्मेश वसंतभाई वसावा, वय 25 वर्ष, राहणार उमरपाडा, देवरूपम, जिल्हा सुरत, विपुल जयंतीभाई वसावा, वय 27 वर्ष, राहणार सागबारा, जिल्हा नर्मदा, गुजरात, हर्षद कांतीलाल पाटील, वय 30 वर्ष, राहणार लोणखेडा, तालुका शहादा, जिल्हा नंदुरबार, अशोक सुदाम पाटील, वय 42 वर्ष, राहणार लोणखेडा, तालुका शहादा, जिल्हा नंदुरबार, अनमोल कुंवरसिंग वसावा, वय 29 वर्ष, राहणार सागबारा, तालुका नलगाव, जिल्हा नर्मदा, गुजरात, राहुल केशव गामित, वय 34 वर्ष, राहणार सिंगपूर, तालुका सोनगड, जिल्हा तापी, गुजरात, आशिष हिरालाल वसावा, वय 27 वर्ष, राहणार मोठी देवरूपण, तालुका उमरपाडा, जिल्हा सुरत, हर्षद विश्वनाथ गावित, वय 26 वर्ष, राहणार वडगाव, तालुका उमरपाडा, जिल्हा सुरत, नितेश धीरसिंग वसावा, वय 21 वर्ष, राहणार वडगाव उमरपाडा, जिल्हा सुरत, अर्जुन दिनेश वसावा, वय 21 वर्ष, राहणार वडगाव, तालुका उमरपाडा, जिल्हा सुरत असे मिळून आले. सदर ठिकाणी एकूण 4 पीडित महिला मिळून आल्या आहेत. त्याचप्रमाणे सदर ठिकाणाहून 5650 रुपये किमतीचा दारू, गुटखा व इत्यादी मुद्देमाल देखील जप्त करण्यात आला आहे. तरी नमूद निझर रोडवरील लाल त्रिकोणी बंगल्याचा मालक संजय ब्रिजलाल चौधरी, वय 49 वर्ष, राहणार प्लॉट नंबर 43, जयसमाधी नगर, नंदुरबार हा त्याच्या मालकीचे नमूद बंगल्यात वरील इसमांकडून पैसे स्वीकारून पीडित महिलांसोबत शारीरिक संबंध करायला लावून स्वतःच्या बंगल्याच्या जागेचा वापर देहविक्री व्यवसायासाठी करून त्या महिलांचे देहविक्रीच्या कमाईवर उदरनिर्वाह करीत होता. त्या अन्वये उपनगर पोलीस ठाणे येथे गुन्हा रजिस्टर नंबर 102/2025, भारतीय न्याय संहिता कलम 123, 275 सह स्त्रिया व मुली अनैतिक व्यापार प्रतिबंध अधिनियम 1956 कलम 3, 4, 5, 7, 2A सह अन्न सुरक्षा व मानके कायदा 2006चे कलम 26, 2, 4, 5, 27 BE व महाराष्ट्र दारूबंदी कायदा कलम 65 E तसेच महाराष्ट्र पोलीस कायदा कलम 33 WR अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. गुन्ह्याचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक संजोग बच्छाव हे करीत आहेत. सदरची कामगिरी नंदुरबार पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस, अप्पर पोलीस अधीक्षक आशित कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्री हेमंत पाटील, उपनगर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संजोग बच्छाव, पोलीस उपनिरीक्षक अमोल देशमुख, पोलीस उपनिरीक्षक रवींद्र पवार तसेच स्थानिक गुन्हा शाखेचे व उपनगर पोलीस ठाण्याचे पुरुष व महिला स्टाफ, पोलीस अंमलदार कारवाई केली आहे. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी योगेश पवार, नंदुरबार.